धनंजय मुंडे हे शंभर टक्के गुन्हे गुन्हेगार नाहीत, मी त्यांच्या पाठीशी आहे, असं ठाम मत महंत नामदेव शास्त्री महाराजांनी व्यक्त केलं. धनंजय मुंडेंची जाणीवपूर्वक बदनामी केली जाते, राजकीय स्वार्थापोटी हे केलं जात असल्याचं देखील शास्त्री यांनी म्हटलं. मंत्री धनंजय मुंडे यांनी भगवानगड इथं जात महंत नामदेव शास्त्री यांची भेट घेतली आणि त्यानंतर बोलताना नामदेव शास्त्रींनी भगवानगड धनंजय मुंडेंच्या पाठीशी भक्कमपणे उभा असल्याचं म्हटलं. नामदेव शास्त्रींच्या विरोधा विधानानंतर राजकीय क्षेत्रातून तीव्र प्रतिक्रिया उमटू लागल्या, तर नामदेव शास्त्रींच्या विधानावर राजकीय सामाजिक क्षेत्रातून टीका होती.
मी सामाजिक स्तरावर तुम्हाला बोलतोय, तो गुन्हेगार नाहीये धनंजय, हे मी शंभर टक्के सांगू शकतो. आणि गड त्याच्या पाठीमागं भक्कम उभा आहे आणि पक्षाचे जे नेते आहेत त्यांना सुद्धा याची जाणीव आहे. बाकी हा जो विषय आहे किती ताणायचा किंवा धरायचा हा ज्याचा त्याचा विषय आहे.
हा गड माझ्यासारख्या अतिशय एक सामान्य कार्यकर्त्याच्या पाठीमागं बाबांनी सांगितलं की उभा आहे. याच्यासारखी ताकद, याच्यासारखी शक्ती आणि बाबांचा, न्यायाचार्यांचा एवढा मोठा विश्वास माझ्या पाठीमागं गडाचा उभा करणं म्हणजे ती एक फार मोठी जबाबदारी आहे.
काय काय करतात, म्हणजे मला ते सगळे पुरावे देखील जे माझ्याकडे आहेत ते त्यांच्याकडे पोचवावेसे वाटतात. त्या सगळ्या जी माहिती माझ्याकडे आहे ती त्यांना पोचवावीशी वाटते. तेच पेपर मला आता भगवानगडावर देखील पाठवायचे आहेत की आम्ही जी लोकं लढतोय ते काय त्यांना टार्गेट कुठल्या एका व्यक्तीविरुद्ध लढत नाहीये, आम्ही एका राजकारण्याविरुद्ध लढतोय की जे भ्रष्टाचार करून अफाट पैसा मिळवतायत.
ते महंत आहेत, ते देत नाहीत कोणाला.
भगवानगड हे धनंजय मुंडे यांच्या पाठीशी भक्कमपणे उभा आहे. शंभर टक्के धनंजय मुंडे हे गुन्हेगार नाहीत असं त्यांचे शब्दशः वाक्य.
वाईट आहे, वाईट आहे असं असाल तर दुर्दैव आहे, पण वाटतच नाही. बोलण्याच्या ओघात जर ते बोलून गेले असतील तर एखादं दुरुस्त करतील, कारण घटना लहान नाही, घटना लहान नाही. कोण कोणाचं असं एक लेकरू गेलंय आणि मायाचं चित्र धरण्याचं काम अध्यात्माचं आहे.
शेवटी या देशामध्ये, राज्यामध्ये धर्माचं आणि जातीचं राजकारण मोठ्या प्रमाणावर सुरू आहे आणि ज्याच्या मागे जातीचं पाठबळ आहे त्यांना कायदा हात लावत नाही आपला, कारण मतं जातील. देवेंद्र फडणवीस यांची सुद्धा भूमिका तीच आहे, अजित पवारांची भूमिका तीच आहे. ज्याच्या मागे त्याच्या जातीची मतं आहेत त्याच्या बाबतीत कायदा नरम आणि वाकलेला असतो आणि जे कायद्याचे चौकीदार आहेत, गृहमंत्री आहेत, डेप्युटी सी एम आहेत, मुख्यमंत्री आहेत, ते सुद्धा जातीची ताकद बघून त्या नेत्याच्या मागची त्यांनी काय केलंय किंवा नाही केलं याच्यावरती विचार करतात.